मी काय म्हणते, तुम्ही खरंच परत एकदा विचार करा ना, आपण जाऊया का गावाकडे? नंदिनी म्हणाली. पण सौरभ खूप चिडला. तू परत हा विषय का काढतेस? मला नाही जायचंय परत. इथे येताना आबा काय कमी बोललेले? मी गेल्यावरच परत ते म्हणाले होते. आता जाऊ दे, ते गेल्यावरच जाऊ आपण गावाकडे. असं का बोलताय? वडील आहेत तुमचे. रागाच्या भरात बोललेले दोन शब्द जास्त म्हणून काय इतकं मनाला लावून घ्यायचं असतं का? किती थकले असतील आबा आता, आणि त्यांच्या भूमिकेत काय चूक आहे? गावाकडे आपण स्वतःचे मालक होतो. आपली स्वतःची थोडीफार शेती आहे, आबांची पेन्शन आहे, आपल्या घराला पुरतील इतके आंबे येतात, नारळांची झाडं आहेत. ते सगळं सोडून देऊन इथे आलोय. येऊन काय मिळवलं आपण? तुमची नोकरी साधी सुपरवायझरची, फॅक्टरीमध्येच लॉकडाऊनमुळे बंद पडली. आता हाताला काम नाही, उपासमारीचे दिवस आलेत आपल्यावर. आपल्या दोघांचा नाही पण निदान आपल्या मुलाचा तरी विचार करा. अभिषेक अजून खूप लहान आहे हो, त्याचं पूर्ण आयुष्य जायचं आहे. आपलं स्वतःचं हक्काचं घर सोडून आपण इथे आलो. मी तुमची बायको आहे म्हणून तुमच्याबरोबर इथे आले, पण माझं मन सतत गावातच आहे. सौरभ म्हणाला, मला इथे खायला मिळत नाही म्हणून मी त्यांच्या घरात जाऊन राहू. मी आता जाणार नाही. मी त्यांना सांगून आलो आहे, मी कधीच परत जाणार नाही. तुमचा हा अहंकार एक दिवस आपल्या तिघांनाही घेऊन बुडणार आहे. मला खरंच प्रामाणिकपणे वाटतं त्या घरी आपण परत जायला हवं. आता लॉकडाऊन संपलं तरी लगेच कधी फॅक्टरी सुरू होईल आणि किती जणांना कामावर घेतील याचा काय नेम नाही आहे. त्यात आपण अतिशय हालाकीचं जीवन जगतोय आणि हे सगळं फक्त तुमच्या अहंकारासाठी होतंय. मला इथं राहायचं नाही आहे. आपण आबांशी बोलून काहीतरी मार्ग काढू. सौरभ काहीच बोलला नाही. पाऊस चांगला जोरात सुरू होता. आबा देवपूजा करत होते. देवघरातल्या समईचा मंद प्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर पडला होता. गणुराया, आता तुलाच रे काळजी बाबा. सौरभची आई गेली तेव्हापासून मी एकटाच पूजा करतोय. पुढच्या वर्षी मी नाही राहिलो तरी शिवा आणेल रे बाबा तुला. शिवा, पुढच्या वर्षी मी नाही राहिलो तरी घरात दिवा लावत जा. हे घर असंच नांदत राहिलं पाहिजे. ही गेल्यानंतर माझ्या एकट्यानं झेपत नाही रे आता. आबा, असं बोलू नका हो, शिवा म्हणाला. सौर्या कुठं आहे रे? आपल्या पोटच्या लेकराला फार बोललो रे मी. हळवा आहे तो, मनाला लावून निघून गेला. कधी फोन नाही की चार ओळींची चिठ्ठी नाही. शहरात कसा राहत असेल, काय करत असेल माहीत नाही. रागाच्या भरात संबंध तोडून टाकला. माझं पिल्लू आता मोठं झालं असेल, निदान पाच वर्षाचा. कसा दिसत असेल कोणास ठाऊक. गणुराया, एकदा बघू दे रे माझ्या काळजाच्या तुकड्याला. आबांनी डोळे पुसले.
शिवा, चल गणपती आणायला. आबा आणि शिवा गणपती आणायला गेले. गणपतीची मूर्ती घेतली आणि घरी निघाले. हातामध्ये गणपतीची मूर्ती घेतलेले आबा दारातच थबकले. समोर रांगोळी काढलेली होती आणि दारात हातामध्ये पाणी घेऊन नंदिनी साक्षात उभी होती. तिच्याकडे बघून आबांना सुखद आश्चर्याचा धक्का बसला. नंदिनीने हातातले पाणी त्यांच्या पायावर टाकले. गणपतीला घेऊन ते मध्ये आले. विधिवत पूजा करण्यासाठी गणपती त्यांनी मखरात ठेवला. सौरभ आणि नंदिनी आबांच्या पाया पडले. आबांना भरून आलं होतं. त्यांनी सौरभला मिठीत घेतलं. सौर्या, माफ कर तुझ्या म्हाताऱ्या बापाला. मी तुला नाही नाही ते बोललो रे. रागाच्या भरात निघून गेलास, ते पुन्हा कधी पाहिलं नाहीस. आता सौरभच्या डोळ्यात टपटप अश्रू पडत होते. आबा, माफ करा मला, मी चुकलो. आबा म्हणाले, तुला नुसती शेती सांभाळायची नाही तर तुला एखादे दुकान काढून देतो. आयुष्याच्या संध्याकाळी असं एकटं सोडून जाऊ नकोस रे. तुझ्या आईने अर्ध्यावर साथ सोडली माझी. माझे आता शेवटचे दिवस राहिलेत बाळा. नंदिनी म्हणाली, आबा नका असं बोलू, मी आता कायमचा आलो इथे. मी आणि नंदिनी इथेच राहणार आता. नंदिनीने पूजेची सारी तयारी केली. आबा पाटावर सोवळं नेसून बसले. त्यांच्या शेजारी त्यांचा छोटा पाच वर्षाचा नातू अभिषेक सुद्धा छोटंसं सोवळं नेसून त्यांच्या शेजारी बसला. आबा म्हणाले, नीट शिकून घे हो अभिषेक, आता पुढच्या वर्षीपासून तुलाच पूजा करायची आहे. चला गुलाल वाहा. गणपतीला दुर्वा वाहताना आबा म्हणाले, गणुराया, स्वतःची सोय बरोबर करून घेतोस बाबा. माझी परंपरा चालवायला स्वतःचा अभिषेक करून घ्यायला या अभिषेकला बोलावून घेतलंस. आता हे घर कायम नांदते राहील. त्यांच्या डोळ्यातल्या पाण्याचा अभिषेक गणपतीवर होत होता. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.